हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे मीटरचं ब्लाउज पीस घेतलेलं आहे, अस्तर आहे म्हणजे. आणि त्याचा आता मी बघा हे बाई स्लीवसाठी मी काढून घेतला एवढा कपडा. आणि इकडे बघा मी आता योगपट्टी ब्लाउज कटिंग करते, ते तुम्हाला दाखवते. स्लीवसाठी काढून घेतल्यावर नंतर जेवढा कपडा वाचतो ना तेवढा बघा मी आता इकडे माप घेऊन दाखवते तुम्हाला. साधं सिंपल असं योगपट्टी ब्लाउज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. शोल्डर घेते मी इकडे सहा घेते शोल्डर, आणि इकडे पण मुंडा घेते सव्वा सहा साडेसहा घेते, साडेसहा घेतला हा. हा पुढचा गळा घेतलाय साडेसहा आपण, रुंदीला अडीच घेते, लांबीला साडेसहा घेतला, रुंदीला अडीच घेतला, इथून बी अडीच घेतलाय रुंदीला. आणि बघा दहाची घडी आहे, म्हणजे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे ना, ते एक घडी दहाची येते हे. आणि इकडे दोन इंच फिटिंगला घेते आणि इकडे साडेनऊ घेते कमरेची फिटिंग, दीड इंच एक्स्ट्रा घेतो इथे फिटिंगसाठी. बघा मी इकडे काही असं कापून घेते. आता शोल्डर कापून घेऊ आपण. हा पुढचा गळा आहे ना इथूनच कापून घेते, कारण ही पट्टी आपली अखंड पट्टी निघते आणि ती आपण आहे ना कुठे पण यूज करू शकतो, की पाठच्या प मागच्या साईडला पण लावू शकतो. हा बॅक साईड साईडला ठेवते, हे पण कापून घ्यायचं थोडंसं आपल्याला. आणि बघा इथं मध्ये मध पण कापून घेतो. आणि आता योग पट्टीसाठी काढूया आपण माप. इथून साडेतीन घेते मी खालून, हे बघा साडेतीन घेतलं आणि इकडनं अडीच घेते. आणि असं काही राऊंडमध्ये आपल्याला कटिंग करायचं आहे. बघा मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. ही साडेतीनची पट्टी आणि अडीचची पट्टी आहे ही. आणि इकडे बघा योग पट्टीसाठी माप घेतोय, साडेतीन घेतलेलं आहे, हे दोन घेते हे पण दोन घेतोय इकडनं पण. हा दुसरा टक्स आहे आणि हा तिसरा टक्स बघा तुम्ही, हा पण दोनच घेतला. आणि हा तिसरा चौथा टक्स आहे, आपण दोन घेतला, बघू शकता. असं काही योगपट्टी ब्लाऊज आपलं व्यवस्थित असं सुंदर असं कटिंग झालेलं आहे. ही साडेतीनची पट्टी घेतली, अडीचची पट्टी घेतली आणि बघा हे टक्स, हे साडेतीनचं अंतर आहे. हे दोन असं अडीच पण घेऊ शकता, पण मी दोनच घेतलं. अडीचचा टक्स खूपच वरती होऊन जातो काही टायमाला म्हणून, आणि हाईटला कमी आहे ती बाई, त्याच्यामुळे मी दोनच घेतला. आणि इकडनं पण हा दोन घेतला, हा पण दोन घेतला, हा पण दोन घेतला आहे. असं काही योगपट्टी ब्लाऊज फ्रंट पार्ट आपला एकदम रेडी झालेला आहे कटिंग करून. आणि आता बघा मी बॅक साईड तुम्हाला कटिंग करून दाखवते. आणि ही पट्टी आहे ना पुढच्या गळ्याची आहे, मी कापली नाही कारण ती इथून अशी अखंड पट्टी निघीन. आणि बघा मागचा गळा किती तो पण मी तुम्हाला दाखवते. अडीचचा आहे गळा, तर मी इथं साडेतीन तीन घेते, अर्धा इंच वाढून घेते. आणि मटका गळा आहे, या गळ्याचं माप पण मी तुम्हाला दाखवते. बघा इथून पण तीन तीन साडेतीन घेतला आहे. आणि याची जी राऊंडची लांबी आहे ना ही चार पर्यंत आपल्याला राऊंड घ्यायची. आणि ही पण बघा दीड इंच घेतलेलं आहे इथून आणि याचा साडेतीन घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं काही छान असं ब्लाऊज कटिंग होतंय. मी तुम्हाला ओपन करून दाखवते हा गळा. बघा किती छान असा मटका गळा झालेला आहे, बघा सुंदर असा दिसतोय ना. चला आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आता सर्व काही रेडी झालेलं आहे. आणि आता स्लीव मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. स्लीवसाठी आपण जो कपडा कापला होता ना तो पण मी तुम्हाला दाखवते पूर्ण काही. स्लीवची लांबी बघा किती आहे, स्लीवची लांबी आहे साडेनऊ आहे, तर साडेदहा घेऊ आपण इथं. हे बघा साडेदहा घेतलेली इथं स्लीवची लांबी आणि इकडनं पण तेवढीच घ्यायची साडेदहा. आणि इथं साडेतीन वरती टिक करायचं आहे. बघा स्लीव कटिंग करून घेतली, पूर्ण ब्लाऊज असं काही कटिंग रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. योगपट्टी ब्लाऊज आहे. बघा छान कसा वाटला आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा.